जब भी वो चलते थे, जब भी वो चलते थे, हजारों दिल मचलते थे. जब भी वो रुकते थे, तूफान रुक जाते थे. इतने काबिल थे वो कि कभी इरादा ना बदला. बाबा भीम ने तो सारा इतिहास बदल डाला. ही ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दाखवून दिली. ज्यावेळी सगळा मराठा समाज आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावरती उतरलेला होता, सांगलीमध्ये दोन अडीच लाखांचा मोर्चा निघाला साहेब. त्या मोर्चाच्या समोर मी भाषण केलं आणि त्यावेळी सुद्धा सांगितलं की या देशामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही पहिली भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली. एकोणीसशे बावन्न साली स्वतःच्या केंद्रीय कायदा मंत्री पदाचा राजीनामा फक्त आणि फक्त ओबीसी कुणबी मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि हिंदू कोड बिल पास व्हावं याच्यासाठी त्यांनी केंद्रीय कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. स्वतःचं सरपंच पद कोण सोडतं का? जे Vikrant Patil पाटील आडनावाचा माणूस बाबासाहेबांवर बोलतो म्हणून तुम्ही लगेच भुलून जाता आणि Vikrant Patil भाषण देऊन देऊन विधान परिषदेवर आमदारकी पटकावतोय, परत पटकावतोय का नाही? म्हणजे आपण माणसं फक्त मोठी करतोय आणि आपल्याला वाटतंय बाबासाहेब मांडते, आपल्याला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराज मांडते, आपल्याला वाटतंय सत्यवादी आहे, लय नैतिकता आहे याच्याकडे, लय निष्ठावंत आहे विचारांचा. काही नाही हो, चांगली चांगली वाटणारी माणसं तिथपर्यंत गेली. त्यामुळं विचारांची निष्ठा जवळ असण्यासाठी नैतिकता पहिल्यांदा विषय निश्चितपणाने असले पाहिजे. कारण बाबासाहेबांचं एक स्टेटमेंट आहे की लोग मुझे इसलिए नहीं डरते कि मैं बहुत बड़ा विद्वान हूं, लोग मुझे इसलिए नहीं डरते कि मैं किसी बड़े समुदाय का प्रतिनिधित्व करता हूं, लोग मुझे इसलिए नहीं डरते कि मैं पढ़ा लिखा हूं, लोग मुझे इसलिए डरते हैं कि मैं शीलवान हूं, चारित्र्यवान हूं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे नैतिकता जपणारे होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची उंची ही निश्चितपणाने मोठी होती. पण दुर्दैवानं बाबासाहेब आंबेडकर किंवा कुठल्याही महापुरुषाचा विचार आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण आम्ही पुस्तकं हातात सोडलेले आहेत आणि आमच्या हातामध्ये अँड्रॉइडचे मोबाईल आलेले आहेत. रायगडचे दरवाजे सूर्यास्तानंतर बंद व्हायचे, परत कधीच कोणाच्या बापाला सुद्धा उघडत नव्हते. एकदा दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांना तिकडे जायला वेळ झाला, गडाचे दरवाजे लावलेले होते, बुरुजावरचा पहारेकरी तसाच होता. पहारेकरी म्हटला गडाचे दरवाजे उघडता येणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले मी स्वतः महाराज इथं आलोय, मीच कायदा बनवलाय आणि मलाच लई शहाणपण शिकवतो का काय? बुरुजावरचा पहारेकरी म्हटला तुम्ही महाराज आहे का राजा आहे दुसरं कोण आहे हे सकाळ झाल्यानंतर बघूया, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, तुम्ही रात्रभर गडाच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला बसून राहा. मग राजा रात्रभर थंडी वाऱ्यात कुडकुडत तिथंच बसून राहिले. सूर्योदय झाला, गडाचे दरवाजे उघडले गेले, बुरुजावरचा पहारेकरी खाली आला. खाली आल्याबरोबर हातात तलवार घेतली आणि राजानं म्हणाला, राजा ही घ्या तलवार, मला माहिती होतं राज्याला तुम्हीच होता, पण तुम्हीच आम्हाला शिकवले नव्ह की स्वराज्याच्या राजापेक्षा स्वराज्याचा कायदा मोठा असतो. राजा फक्त त्याचं मी पालन केलं. राजे म्हटले अरे तुझ्यासारखे मावळे जे कायद्याचं पालन करतायत ते जोपर्यंत माझ्या स्वराज्यामध्ये आहेत तोपर्यंत माझ्या स्वराज्याकडे कुणी वाकड्या नजरेने बघणार नाही. मला याची जाणीव आहे की मी अशा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बोलतोय की ज्या कोल्हापूरच्या बिंदू चौकात बाबासाहेबांचा त्यांच्या हयातीतला जगाच्या पाठीवरचा पहिला पुतळा उभा करण्यात आला.
त्याच पुतळ्याच्या अगदी समोरच्या बाजूला बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्याचे तीन गुरु मानले होते, त्यातल्या महात्मा फुलेंचा सुद्धा पुतळा उभा करण्यात आला. आणि त्या दोन्ही पुतळ्यांच्या मधोमध आज एक मोठा हुतात्मा स्मारक आपल्याला उभा राहिल्याचं बघायला मिळतंय. हे एकोणीसशे पन्नास ला उभा करण्यात आलेले दोन पुतळे आणि एकोणीसशे बावन्न ला बाबासाहेब आंबेडकर स्वतः कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. बाबासाहेबांची आणि कोल्हापूरचा ती जी भेट होती ती अगदी शेवटची भेट ठरली. कोल्हापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर बाबासाहेबांनी स्वतःच्या डोळ्यांनी स्वतःचा पुतळा त्यांच्या हयातीत जो उभा करण्यात आलेला होता तो पुतळा पाहिला आणि बाबासाहेबांनी त्या पुतळ्याची शिल्परचना ज्यांनी केली ते शिल्पकार बाळू चव्हाण म्हणून होते, त्यांचं कौतुक केलं. माधवराव बागलांच्या नेतृत्वाखाली उभा केलेल्या समितीचं सुद्धा कौतुक केलं आणि बाबासाहेबांनी या ठिकाणच्या त्यांच्या समाजाला विचारलं की एकोणीसशे बावन्न ला सार्वत्रिक निवडणूक आपल्या देशामध्ये होते, त्या निवडणुकीला आपण एखादा उच्च शिक्षित माणूस कोल्हापूरमधून उभा करू शकतो, तुमच्या कोल्हापूरमधल्या एका माणसाचं मला नाव सुचवा. त्या काळात अनेकांनी सांगितलं की डिगे नावाचा एक व्यक्ती आहे, ते तहसीलदार आहेत, शिवाय उच्च शिक्षित आहेत, त्यांना आपण उमेदवारी देऊया. बाबासाहेबांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या पक्षाकडून त्यांना उमेदवारी जाहीर केली. त्या काळामध्ये जे डिगे होते ते काही फरकाने फक्त पराभूत झाले. पुढे बाबासाहेबांनी असं घोषित केलं की एकोणीसशे सत्तावन्नच्या भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीत, अर्थात आता जी निवडणूक चालू आहे लोकसभेची, त्या लोकसभेला मी देशामध्ये दोन ठिकाणी उभा राहणार, एक मुंबईमध्ये आणि दुसरा आपल्या कोल्हापूरमध्ये. दुर्दैवाने एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांचं निधन झालं आणि ज्या डिगेंना एकोणीसशे बावन्न ला त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली होती आणि जे डिगे पराभूत झालेले होते ते डिगे स्वतः बाबासाहेबांच्या पश्चात कोल्हापूरमधून लोकसभेला उभा राहिले. उभा राहिल्यानंतर तब्बल अडीच लाख मतदान घेऊन देशामध्ये विक्रमी मताने डिगे निवडून आले आणि डिगेंनी सांगितलं की मी फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या मुळे खासदार होऊ शकलो. अर्थात बाबासाहेबांचं आणि या कोल्हापूरचं एक वेगळं नातं आहे. एवढंच नव्हे, मला याची जाणीव आहे की मी अशा कोल्हापूर नगरीमध्ये बोलतोय की ज्या कोल्हापूर नगरीमध्ये माणगावची परिषद भरल्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी घोषित केलेलं होतं की तुम्ही सगळ्या लोकांनी तुमच्या आयुष्यातला खराखुरा पुढारी शोधून काढला. हा पुढारी फक्त कोल्हापूरचं नव्हे, या माणगाव परिषदेचं नव्हे, अखंड महाराष्ट्राचं नव्हे, तर अखंड देशाचं भविष्यात नेतृत्व केल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यात जाऊन बाबासाहेब आंबेडकर जलमंत्री, विद्युत मंत्री, कायदा मंत्री एका वेळी झालेले. अशा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी बोलतोय. तेव्हा कोल्हापूरचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, आमच्या सांगलीचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, पश्चिम महाराष्ट्राचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, अखंड महाराष्ट्राचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, अखंड देशाचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे. नव्हे नव्हे तर अखंड जगाचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं जग घडवणाऱ्या शंभर अलौकिक लोकांची यादी जाहीर केली, त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर नाव घेतलं तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचं. दुसऱ्या क्रमांकावर नाव होतं वर्धमान महावीर, तिसऱ्या क्रमांकावर नाव होतं चक्रवर्ती सम्राट अशोक आणि चौथ्या क्रमांकावर नाव घेतलं होतं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अर्थात जग घडवणाऱ्या शंभर अलौकिक लोकांच्या यादीमध्ये बाबासाहेबांचं नाव घ्यावं हे ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला आवर्जून वाटलं. या कोल्हापूर नगरीचं कौतुक एवढ्यासाठी आहे की महाराष्ट्रामध्ये आईच्या भूमिकेत राहिलेली सिंधुताई सपकाळ कायम म्हणायची की या महाराष्ट्रात काम कसं करायचं, काम करताना इथली माणसं जिवंतपणी त्या माणसाला दगड मारतात, मेल्यानंतर त्याच माणसाचा त्याच दगडाने पुतळा उभा करतात. पण बाबासाहेबांचं कौतुक एवढ्यासाठी आहे की बाबासाहेबांच्या हयातीत बाबासाहेबांच्या कोल्हापूरच्या नगरीत पुतळा उभा राहिला. कारण बाबासाहेबांनी ज्या हातात दगड होते त्या हातात पेन दिले, बाबासाहेबांनी ज्या हातात दगड होते त्या हातात पुस्तकं दिली. बाबासाहेबांनी सांगितलं, अरे बाबांनो, हात उगारण्यासाठी नसतात, हात उभारण्यासाठी असतात. आणि म्हणून जब भी वो चलते थे, जब भी वो चलते थे हजारों दिल मचलते थे, जब भी वो रुकते थे तूफान रुक जाते थे. इतने काबिल थे वो कि कभी इरादा ना बदला. बाबा भीम ने तो सारा इतिहास बदल डाला. ही ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दाखवून दिली. पण आपल्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत राजकारण आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यवस्थेमध्ये भले काम केलं, पण ती प्रत्येक व्यवस्था शेवटी जातं कुठं, तर ते राजकारणाकडे वळून जातं. म्हणजे बाबासाहेबांचं एक स्टेटमेंट आहे, उठा घरी जावा आणि घरातल्या भिंतीवरती लिहा, आम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे. काय व्हायचं आहे? शासनकर्ती जमात व्हायचंय, बाबासाहेबांनी सांगितलं. मग लगेच आम्हाला काय वाटायला लागलं, बहुतेक बाबासाहेबांनी सांगितलं युवा नेता व्हायचं. मग इथनं चौकातनं कसबा बावड्याच्या बाहेर पडलं की बाबासाहेबांचा बॅनर नाही, युवा नेते, आणि खाली एक शंभरभर जणांची नावं असतात शुभेच्छुक म्हणून. कधी कधी अलीकडच्या काळात फोटो इतके खतरनाक असतात की त्याला भावपूर्ण शुभेच्छा म्हणावं का भावपूर्ण श्रद्धांजली म्हणावं हे कळत नाही. आमच्या भागामध्ये पोरं आता लोकल न्यूज चॅनेल आहेत, त्याला स्वतःच्या वाढदिवसाच्या जाहिराती देतात साहेब, आणि त्या वाढदिवसाच्या जाहिरातीखाली जवळपास दहा बारा जणांची नावं असतात. ती नावं फक्त अशी स्लाइड होतात, फक्त नाव स्लाइड होतं आणि तेवढाच आनंद त्यांना घ्यायचा असं डोक्यात असतं. व्हॉट्सअप स्टेटस आपले बघण्यासारखे असतात. एखाद्याला वाढदिवसाला बोलवलं नाही किंवा स्वतःचा युगो दुखावला तर ते लगेच लिहितं, अपने गली में कुत्ता भी शेर बन जाता है. याला याच्या गल्लीत कोण ओळखत नसते आणि अपने गली में कुत्ता भी शेर बन जाता है. लगेच दुसऱ्या दिवशी स्टेटस, जब शेर दो कदम पीछे लेता है. यानं कधी दोन पावलं पुढे टाकलेली असतात माहित नाही, पण उगा जब शेर दो कदम पीछे लेता है. हे घरात बसून वाघ होईल का हो? अँड्रॉइडचा मोबाईल घेऊन घरात उताना पडलेला असतंय आणि स्वतःला वाघ म्हणत असतंय, कसं शक्य आहे? स्वतः प्रेयसी सोडून गेली तरी लिहितंय त्याच्यामध्ये.
आता ज्यांच्या मनामध्ये आम्ही नाही त्यांना सुद्धा आमच्या मनामध्ये स्थान देणार नाही. बरं, ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलाय त्यांना तर स्टेटस बघायला पाहिजे ना, ती सुद्धा स्टेटस बघत नाही. सारखं बघतोय पाच पाच मिनिटाला, किती लोकांनी बघितलाय, किती लोकांनी बघितलाय. अरे ज्याच्यासाठी ठेवलाय ती बघतच नाही. शेवटी चोवीस तासाचं टायमिंग संपतं, याचा स्टेटस आपोआप व्हॉट्सअप डिलीट करतं आणि मग ती ऑनलाईन येते. काय करायचं? बैल गेला आणि झोपा केला, बरोबर का? सगळं झाल्यानंतर काय करायचं? कधी कधी भावकीला उद्देशून ठेवतंय. संकट काळात उपयोगाला पडतो तो खरा मित्र असतो. मरणा धरणात कामाला येणारी भावकी काय कामाला एका वेळी सगळे अंगावर घेते. कुठे जाणार आहे कसबा बावडा सोडून काय माहित, एका वेळी सगळे अंगावर घेते. बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेशातल्या महूमध्ये, बाबासाहेबांचा कार्यकाळ गेला महाराष्ट्रामध्ये आणि बाबासाहेब कळले देशाला, जगाला. बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची उंची जर जगभर जात असेल तर बाबासाहेबांनी असं भावकीच्या संदर्भात काही केलं असेल का? मला कधी कधी वाटतं बाबासाहेबांच्या काळात जर व्हॉट्सअप असतं तर व्हॉट्सअप आणखी प्रगतीपथावर असतं. कारण मी नेहमी सांगतो की जर या देशामध्ये जात व्यवस्था नसती, धर्म व्यवस्था नसती, तर निश्चितपणानं ज्या न्यूटनला गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला ना, तो गुरुत्वाकर्षणाचा शोध बाबासाहेब आंबेडकरांनी लावला असता. एवढेच नव्हे तर भटकर साहेबांनी जो सुपरसॉनिक कॉम्प्युटर शोधला ना, तो सुपरसॉनिक कॉम्प्युटर एकोणीसशे छप्पनच्या आधी बाबासाहेबांनी शोधला असता. पण बाबासाहेबांना त्यांचा वेळ व्यतीत कुठे करावा लागला? या देशाच्या जात व्यवस्थेमध्ये. आणि या देशातल्या लोकांना जर सांगायचं असेल की फक्त संविधान निर्माते म्हणून तुम्ही जी बाबासाहेबांची ओळख तयार केली, त्याच्या पलीकडे बाबासाहेबांची ओळख आहे. एक मिनिटामध्ये मी आपल्याला सांगू शकतो की बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्व किती मोठ्या उंचीवरचं आहे. या देशामध्ये जेवढे कोणी अर्थतज्ञ झाले त्या सगळ्या अर्थतज्ञांना एका अर्थतज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही, तो अर्थतज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे कृषी तज्ञ झाले त्या सगळ्या कृषी तज्ञांना ज्यांच्या शेतीच्या पॉलिसीचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही, तो कृषी तज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये हजारो धर्मपंडित झाले, पण त्या धर्मपंडितांनी जेवढे धर्मग्रंथ वाचले नाहीत, अगदी कुराण, बायबल, गीतापासून गुरु ग्रंथ साहिब पर्यंत सगळे धर्मग्रंथ ज्यांनी मनापासून वाचले, चाळले, तो धर्मपंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढंच नव्हे तर या देशामध्ये साडेसहा हजार जाती आहेत, हजारो प्रकारच्या पोट जाती आहेत, पण मराठ्यांना मराठ्यांचा, धनगर बांधवाला धनगराचा, मातंगाला मातंगाचा, आदिवासाला आदिवासाचा जेवढा अभ्यास नसेल तेवढा या देशातल्या सगळ्या जातींचा बारकाईने अभ्यास करणारा माणूस जर कोण असेल तर तो माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढ्या मोठ्या उंचीवरचं व्यक्तिमत्व. ज्यावेळी सगळा मराठा समाज आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावरती उतरलेला होता, सांगलीमध्ये दोन अडीच लाखांचा मोर्चा निघाला साहेब, त्या मोर्चाच्या समोर मी भाषण केलं आणि त्यावेळी सुद्धा सांगितलं की या देशामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही पहिली भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली. एकोणीसशे बावन्न साली स्वतःच्या केंद्रीय कायदा मंत्री पदाचा राजीनामा फक्त आणि फक्त ओबीसी, कुणबी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि हिंदू कोड बिल पास व्हावं याच्यासाठी त्यांनी केंद्रीय कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. स्वतःचं सरपंच पद कोण सोडतं का?
गटारीची दुरुस्ती झाली नाही, गावात विकास कामं झालीच नाहीत, मला पद नकोच आहे, मी राजीनामा देतो. कोण म्हणतंय का? अहो सरपंच पद कोण सोडत नाही. बाबासाहेबांनी केंद्रीय कायदा मंत्री पदाच्या खुर्चीला त्या काळात लाथ मारलेली आहे. कशाच्या जोरावर झालंय सगळं? फक्त आणि फक्त वाचनाच्या जोरावर. पण त्या लायब्ररीमध्ये सुद्धा अभ्यास करत असताना विचार करा, भूक लागली तर हळूच पावाचा तुकडा काढायचा, तो पावाचा तुकडा तोंडात टाकायचा, स्वतःची भूक भागवायची. हे पावाचे तुकडे खात असताना एका ग्रंथपालाने बघितलं, बाबासाहेबांना हटकलं आणि बाबासाहेबांना सांगितलं, त्या भिंतीवरती पाटी काय लिहिली वाचा. त्याच्यावरती लिहिलंय की ग्रंथालयात अभ्यास सोडून दुसरं काहीच करायचं नाही. तुम्ही तर चक्क पावाचे तुकडे खायला लागला. बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि बाबासाहेब म्हटले, तुम्ही कुठलीही शिक्षा मला द्या, पण एक शिक्षा मात्र द्यायची नाही. ग्रंथपाल म्हटला, कुठली शिक्षा? मला फक्त माझ्या अभ्यासापासून परावृत्त करू नका, माझ्या अभ्यासापासून मला दूर नेऊ नका. एक वेळ पाव नाही खाल्ला तर चालेल, पण मी अभ्यासाशिवाय जगू शकत नाही. त्यावेळी ग्रंथपालाच्या डोळ्यात पाणी आलं आणि ग्रंथपालानं सांगितलं, तुम्हाला एक शिक्षा मात्र निश्चितपणानं होणार, उद्यापासून ग्रंथालयात पावाचे तुकडे असे चघळायचे नाहीत, उद्यापासून माझ्या डब्यामध्ये तुम्ही जेवण करायचं. बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं, दोघांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. विचार करा, बाबासाहेब आंबेडकर पावाचे तुकडे खाऊन अभ्यास करायचे, ते कुणासाठी करत असतील? आपल्यासाठी. असनोडकर नावाचे त्या काळातले त्यांच्यासोबत असलेले गृहस्थ म्हणायचे, बाबासाहेब तुम्ही रात्र जागता कसं काय आणि उपाशी पोटी कसं राहता? त्यावेळी असनोडकरांना बाबासाहेब सांगायचे, अरे मला जेवणासाठी पैसे आणि झोपायला वेळ माझ्याजवळ नाही. आज आपण सुखाची झोप घेऊ शकतो, चार पैसे खर्च करून हॉटेलला जेवण करू शकतो. म्हणजे Vikrant Patil पाटील आडनावाचा माणूस बाबासाहेबांवर बोलतो म्हणून तुम्ही लगेच भुलून जाता. आणि Vikrant Patil भाषण देऊन देऊन विधान परिषदेवर आमदारकी पटकावतोय, परत पटकावतोय का नाही? म्हणजे आपण माणसं फक्त मोठी करतोय, आपल्याला वाटतंय बाबासाहेब मांडते, आपल्याला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराज मांडते, आपल्याला वाटतंय सत्यवादी आहे, लय नैतिकता आहे याच्याकडे, लय निष्ठावंत आहे विचारांचा. काही नाही हो, चांगली चांगली वाटणारी माणसं तिथपर्यंत गेली. त्यामुळं विचारांची निष्ठा जवळ असण्यासाठी नैतिकता पहिल्यांदा विषय निश्चितपणाने असले पाहिजे. कारण बाबासाहेबांचं एक स्टेटमेंट आहे की लोग मुझे इसलिए नहीं डरते कि मैं बहुत बड़ा विद्वान हूं, लोग मुझे इसलिए नहीं डरते कि मैं किसी बड़े समुदाय का प्रतिनिधित्व करता हूं, लोग मुझे इसलिए नहीं डरते कि मैं पढ़ा लिखा हूं, लोग मुझे इसलिए डरते हैं कि मैं शीलवान हूं, चारित्र्यवान हूं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे नैतिकता जपणारे होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची उंची ही निश्चितपणाने मोठी होती. पण दुर्दैवानं बाबासाहेब आंबेडकर किंवा कुठल्याही महापुरुषाचा विचार आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण आम्ही पुस्तकं हातात सोडलेली आहेत आणि आमच्या हातामध्ये अँड्रॉइडचे मोबाईल आलेले आहेत. बरोबर का? टीव्ही शब्दाचा फुल फॉर्म माहित आहे तुम्हाला?
टीव्ही, टेलिव्हिजन म्हणतो का नाही? टीव्ही म्हणजे ताबडतोब वाटोळ म्हणजे टीव्ही, बरोबर का? एखादी मालिका जर चुकली ना, समजा कुठेतरी गावाला गेलो, आज बाबासाहेबांची जयंती आहे, मग एखादी कार्य मालिका चुकली तर टीव्ही इतकं हुशार आहे, तुम्हाला सांगतो, इतकी हुशार आहे टीव्ही. टीव्ही दुसऱ्या दिवशी आमच्या आया बहिणींना त्या मालिका दाखवतो, रिव्हिजन. एखादा म्हणजे एखादा श्वास जर आपला चुकला तर तो श्वास परत येत नाही हो. आजची तारीख चुकली तर ती तारीख परत येत नाही. पण टीव्ही इतकं खतरनाक आहे, दुसऱ्या दिवशी आमच्या आया बहिणींना त्या मालिका दाखवते. काळजी करू नकोस बाई, मालिका तुझ्यासाठी हजर आहे. आणि आठवड्यातनं एकदा माझ्या माहितीनुसार परत त्या मालिका असतात, डबल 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 सगळ्या मालिका असतात, बरोबर का? म्हणजे त्यात एवढं तुम्हाला सांगतो, एवढी लफडी असतात, कोण कोणाबरोबर जातंय, कोणाची किती लग्न होत आहेत, एखादं मरतंय पुन्हा सहा महिने ते जिवंत होत नाही, सहा महिन्याने एकदम टपकतंय परत मालिकेत, येतंय का नाही? हे कुठनं आलं म्हणून परत आमच्या आयांना प्रश्न पडतो, हे कुठनं आलं असेल विचार, आणि ते आलं म्हणून परत जीवात जीव येतो आपल्या, हे कसं काय आलं? आणि परत तिथनं त्यांची मालिका चालू होते. मालिकेतनं निष्पन्नच काही होत नाही का? होतंय काय? एखाद्याला नुसतं त्या मालिकेत डिवोर्स द्यायचा म्हटलं तर ते चार आठवडे घालवते, डिवोर्स लवकर होत नाही. चार आठवड्यानं डिवोर्स द्यायची वेळ येते तोपर्यंत तिचा नवरा तर मरतो, नाहीतर ती तरी मरते. संविधानामध्ये चौदावं कलम असं सांगतं की इक्वॅलिटी बिफोर लॉ. आता इंग्रजी सोडून द्या, कायद्यापुढे सगळे समान आहेत असा त्याचा अर्थ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर कायद्यापुढे सगळे समान आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायद्यापुढे सगळ्यांना समान मानलेलं होतं. रायगडचे दरवाजे सूर्यास्तानंतर बंद व्हायचे, परत कधीच कोणाच्या बापाला सुद्धा उघडत नव्हते. एकदा दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांना तिकडे जायला वेळ झाला, गडाचे दरवाजे लावलेले होते, बुरुजावरचा पहारेकरी तसाच होता. पहारेकरी म्हटला गडाचे दरवाजे उघडता येणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले मी स्वतः महाराज इथं आलोय, मीच कायदा बनवलाय आणि मलाच लई शहाणपण शिकवतो का काय? बुरुजावरचा पहारेकरी म्हटला तुम्ही महाराज आहे का राजा आहे दुसरं कोण आहे हे सकाळ झाल्यानंतर बघूया, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, तुम्ही रात्रभर गडाच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला बसून राहा. मग राजे रात्रभर थंडी वाऱ्यात कुडकुडत तिथंच बसून राहिले. सूर्योदय झाला, गडाचे दरवाजे उघडले गेले, बुरुजावरचा पहारेकरी खाली आला. खाली आल्याबरोबर हातात तलवार घेतली आणि राजानं म्हणाला, राजा ही घ्या तलवार, मला माहिती होतं राज्याला तुम्हीच होता, पण तुम्हीच आम्हाला शिकवले नव्ह की स्वराज्याच्या राजापेक्षा स्वराज्याचा कायदा मोठा असतो, राजा फक्त त्याचं मी पालन केलं. राजे म्हटले अरे तुझ्यासारखे मावळे जे कायद्याचं पालन करतायत ते जोपर्यंत माझ्या स्वराज्यामध्ये आहेत तोपर्यंत माझ्या स्वराज्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही. आणि राजांनी त्या मावळ्याला बारा तोळ्या तोळ्याचं सोन्याचं कडं, एक उमदा घोडा भेट स्वरूपात त्या काळामध्ये दिलेला आहे. अर्थात संविधानामध्ये जे चौदावं कलम आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी महाराजांच्या काळामध्ये होत होती. पंधरावं कलम संविधानात असं सांगतात, जात धर्मलिंग याच्यावरून कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. महाराजांच्या काळामध्ये जाऊन बघा, सगळ्या प्रकारची जातीची माणसं त्यांच्यासोबत असलेली बघायला मिळतात.
बहिर्जी नाईक रामोशी समाजातले, गुप्तहेर खात्याचं त्यांना प्रमुख केलेलं होतं. जीवा महाले नाभिक समाजाचे, त्यांना अंगरक्षक केलं. शिवा काशीद नाभिक समाजातले, त्यांना गुप्तहेर खात्याचं अधिकारी पद दिलं. अण्णाभाऊ साठेंची फकीरा नावाची कादंबरी आहे, त्या फकीराच्या खापर पणजोबाला महाराजांनी त्या काळामध्ये गावचं पाटीलकी पद दिलेलं होतं. एवढंच नव्हे तर बाजी प्रभू आणि मुरारबाजी हे सीकेपी अर्थात प्रभू जातीतले, त्यांना देखील त्या काळामध्ये स्वराज्यातली सरदारकी दिलेली होती. अर्थात हे पंधरावं कलम त्या काळामध्ये होतं. सोळावं कलम आरक्षणाचं गरज नव्हती. सतरावं कलम अस्पृश्यता निवारण पाळली जात नव्हती. अठरावं कलम एक शेवटचं सांगतो, जन्मावरून मिळालेल्या सगळ्या पदव्या रद्द होणार, कर्तृत्वानं पराक्रमानं मिळालेल्या पदव्या शिल्लक राहणार. अर्थात भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री या सगळ्या पदव्या शिल्लक राहणार, हे संविधानात बाबासाहेबांनी लिहिलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाटील, देशमुख, सर देशमुख, नाईक, सरनाईक या सगळ्या पदव्या कर्तृत्वानं बहाल केलेल्या होत्या. एकमेव स्वराज्य होतं. त्यामुळे बाबासाहेबांनी असं लिहिलं की संविधानाचा मसुदा लिहिताना माझ्या मला अजिबात त्रास झाला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर होतं. अर्थात हे सगळे महापुरुष फक्त आणि फक्त माणूस म्हणून आपला विचार करत होते, पण दुर्दैवानं आपल्या प्रत्येकाला त्या महापुरुषांकडे पाहताना डोळ्यावरती जातीचा चष्मा लावून बघावं लागतं. म्हणून कुसुमाग्रज नावाचे महाराष्ट्रातले कवी असे लिहितात की मध्यरात्र उलटल्यानंतर एका चौकातले पाच पुतळे गोळा झाले, चौथऱ्यावर बसले, डोळ्यातनं टिप्प गाळायला लागले. पहिला पुतळा होता महात्मा फुलेंचा, दुसरा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा, तिसरा पुतळा टिळकांचा, चौथा पुतळा महात्मा गांधींचा, पाचवा पुतळा बाबासाहेबांचा. पहिला महात्मा फुलेंचा होता. फुले बाकीच्या पुतळ्यांना म्हणाले की शेवटी मी फक्त आणि फक्त माळ्यांचा झालो. बाबासाहेब म्हटले मी फक्त बौद्धांचा झालो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले मी फक्त मराठ्यांचा झालो. टिळक म्हटले मी फक्त चितपावन ब्राह्मणांचा झालो. गांधी एकमेव राहिले होते. ते म्हटले तुमचं आपलं बरं आहे, तुमच्या प्रत्येकाच्या मागे कुठला ना कुठला समाज आहे, माझ्या पाठीमागे फक्त सरकारी भिंती आहे, माझ्या पाठीमागे कुठला समाज नाही. हे दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये बघायला मिळतं. कुठल्या तरी महापुरुषाच्या पाठीमागे जात उभा राहिली की मग तिरंगा कुठेतरी संकटामध्ये आलाय हे बघायला मिळतं.